सोलापूर शहरातील रिक्षा संघटना शहर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना जाहीर पाठिंबा दिला काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना खासदार केले आता चेतन नरोटे यांच्या रूपात गिरणी कामगारांच्या मुलाला विधानसभेत पाठवण्याचा निर्धार यावेळी रिक्षा चालकांनी केला शहरातील एस टी स्टँड रेल्वे स्टेशन व इतर परिसरातील रिक्षा संघटनांनी आज काँग्रेसचे शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील उमेदवार चेतन नरोटे यांना पाठिंबा दिला ओम मैदान जवळ हा कार्यक्रम यावेळी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती या प्रसंगी माजी नगरसेवक विनोद भोसले गणेश डोंगरे रिक्षा चालक संघटनेचे चा अशोक गायकवाड अतिश शिंदे पुरुषोत्तम गवळी शिवाजी साळुंके चंदू गायकवाड रियाज बागवान उमे रमेश जाधव लक्ष्मण गायकवाड बसुकोळी राहुल जानकर आदीसह रिक्षा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते आज इथपर्यंत त्याचा प्रवास होतो जसं रिक्षावाल्यांचा प्रवास असतो संघर्षातून तुम्ही इथपर्यंत पोचता आणि आज तुम्ही तुमच्याच एका मुलाला साथ देताय पाठिंबा देताय पण पाठिंबापुरतीच मर्यादित राहू नका तुमची भूमिका आजपासून वीस तारखेपर्यंत जेवढे तुम्हाला पॅसेंजर मिळतात सोलापुरातले किंवा जिथे जिथे तुम्ही राहता त्या सगळ्यांना सांगायला पाहिजे की काँग्रेसला आणि चेतन भावना निवडून आणणं हे काँग्रेस आहे रिक्षा संघटना आणि नेहमीच प्रत्येक इलेक्शनमध्ये माझ्यासोबत असते आणि रिक्षा संघटनेने पाठिंबा दिला म्हणजे लकी त्या ठिकाणी असतं तर अम, अ, हा श हे शहर माझ्या पंधरा वर्षानंतर मी आता कोणाच्या तरी हातात सोपवते आणि मला अभिमान वाटतो की काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत ते तळागळात लोकांच्या सुखदुःखात काम करणारे उमेदवार असतात भडकाऊ भाषण देणारे नसतात किंवा समाजात तेट निर्माण करणारे उमेदवार नसतात आणि हाच हीच काँग्रेस पक्षाची संस्कृती आहे समाजाला एक ठेवणं गरिबांसाठी काम करणं सोलापूरमध्ये अमन चैन आणि शांती शांतता ठेवणं सोलापूर चार हुतात्म्यांचं शहर आहे आणि ते एक ठेवणं हे काँग्रेस पक्ष करते मागचे पंधरा वर्ष इकडे काँग्रेस पक्षाचे आमदार होते म्हणून कोणाची हिंमत नाही झाली सोलापुरात दंगा किंवा दंगल पसरवण्याची खूप प्रयत्न झाले पण आपण वातावरण बिघडू दिलं नाही कारण का इथे काँग्रेसचं वर्चस्व होता म्हणून ही काळाची गरज आहे की आपण पुन्हा एकदा काँग्रेसच्या हातात हा मतदारसंघ देणं गरजेचं आहे की हे सर्व रिक्षा चालक स्टेशन आणि एसटी हे दोन प्रमुख स्थान आहेत आणि आपण सगळेजण शेअर मध्यमध्ये प्रवास करता त्यामुळे जास्तीत जास्त शेअर मध्यकड आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी वहिवट आहे आणि तुम्ही आता सगळे मनावर घेतलात ज्याप्रमाणे तैला निवडून आणलात त्याचप्रमाणे एक मिल ज्या मुलाला आपण सगळे निवडून आणचाल या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आपला उमेदवार हा तुमचा उमेदवार आहे एमआय उमेदवार आहे है। पार्टी हैदराबादची आहे है। उमेदवार मुंबईचा आहे त्यामुळं तुम्हाला विनंती आहे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आज हिंदुत्वाचे गाणे गात त्यांच्या रक्ता रक्तात पहिले काँग्रेस होतं काँग्रेसमध्ये पटलं नाही गेले शेनेमध्ये शेनेमध्ये तर पटलं नाही गेले आता भारतीय जनता पार्टीमध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांना देणं घेणं लोकाचं नाही स्वतःच्या स्वार्थासाठी ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि आता हिंदुत्वाचं गाणं गायलेत त्यामुळे तुम्ही सगळ्यांना माहीत आहे की काँग्रेस पक्ष सिक्युलर पक्ष आहे सगळ्याला घेऊन जाणारा पक्ष आहे त्यामुळं आजपर्यंत विकासाला म्हणजे पंधरा वर्ष या ठिकाणी तुम्ही मतदान दिलेलं आहे तईचा वारस काँग्रेस पक्षाचा वारसदार आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा हे बघून कामाला आणि विकासाला तुम्ही मतदान देणार आहे त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आपलं चिन्ह हात आहे आपला क्रमांक दोन आहे दोन नंबर क्रमांक आपल्याला वीस तारखेला मतदान द्यायचं आहे